भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसवर जोरदार टीका करत जनतेला काही महिन्यातच समजेल की काँग्रेस ही बेईमान पार्टी आहे, असं वक्तव्य केलं आहे. काँग्रेसच्या धोरणांवर आणि वागणुकीवर सवाल उपस्थित करत त्यांनी मतदारांना जागरूक राहण्याचं आवाहन केलं. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप काँग्रेसला धोकेबाज ठरवत जनतेमध्ये विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. हे वक्तव्य सत्ताकारणातील टोकाचे मतभेद अधोरेखित करतं.
एक आमच्या विरुद्ध तुफान आणण्याचा प्रयत्न केला विरोधकांनी, त्यात ते सक्सेस झाले, त्यांना एकतीस लोकसभा जिंकता आल्या. पण मात्र चार महिन्यातच जनतेला, महाराष्ट्र जनतेला कळलं की Congress Party झूट आहे, फरेब आहे, Congress Party ही बेईमान आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टीला तेहतीस लाख मतं काँग्रेस पार्टी आणि महाविकास आघाडीचे कमी झाले आणि भाजपा महायुतीचे मतं एकोणसत्तर लाखांनी वाढले, तीन करोड सतरा लाख मतं मिळाले, कारण लोकांनी झूटचा बदला घेतला.